कृष्णा व्हॅली चेंबरच्या पाठपुराव्यामुळे अत्याधुनिक अग्निशमन बंब दाखल, चेअरमन सतीश मालू यांची माहिती. कुपवाड औद्योगिक वसाहतीमध्ये सन दोन हजार अकरापासून अग्निशमन विभाग सुरू झालेला आहे. या विभागामुळे औद्योगिक परिसर तसेच सुमारे पाच किलोमीटर अंतरावरील परिसरातील आगीच्या घटना काबू करण्यात शिवाय आगीने होणारे आर्थिक नुकसान, जीवितहानी वाचवण्यात या विभागाला यश आले आहे. अग्निशमन विभागाच्या सेवा सुविधा जास्तीत जास्त चांगल्या रीतीने प्राप्त व्हाव्यात यासाठी कृष्णा व्हॅली चेंबरने शासन दरबारी पाठपुरावा केला होता. त्याचबरोबर चेंबरने जादा अग्निशमन बंब कुपवाड विभागाला द्यावे अशी मागणीही केली होती. त्या मागणीला शासनाने सकारात्मक दृष्टिकोनातून आणखीन एक अत्याधुनिक अग्निशमन बंब मंजूर केलेला आहे. ती गाडी सध्या कुपवाड एम I D C अग्निशमन विभागात दाखल झालेली आहे, असे कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले म्हणाले हाय प्रेशर डिजिटल पंप गाडीमुळे आगीवर काबू करण्यासाठी फार मोठा उपयोग होणार आहे. या गाडीची वैशिष्ट्ये म्हणजे hydraulic rescue tools, foam system. पूर्वी साडेचार लिटर हजार साडेचार हजार लिटर पाणी क्षमता असलेली टाकी आता तीन हजार लिटरने वाढवून साडेसात हजार इतकी क्षमता या गाडीमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर रात्रीच्या अंधारात आगीवर काबू करण्यासाठी सुमारे तीस फूट उंचीवर फिरते स्ट्रीट लाईट, हॅलोजन सुविधाही उपलब्ध आहे. सध्या या विभागात fire officer S M Jadhav, चालक बी बी वरेकर, व्ही जी पाटील यांच्यासह दहा जणांचा स्टाफ चोवीस तास कार्यरत आहे. आज ही अत्याधुनिक फायर फायटरची गाडी कृष्णा व्हॅली चेंबरच्या प्रांगणात दाखल झाली. यावेळी कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू, संचालक हरिभाऊ गुरव, रमेश आरवाडे, व्यवस्थापक अमोल पाटील यांनी या गाडीची माहिती fire officer S N Jadhav यांच्याकडून करून घेतली. या अत्याधुनिक अग्निशमन गाडीमुळे आगीवर तात्काळ नियंत्रण करण्यात यश येणार आहे.
एम I D C fire सर्व्हिसमध्ये एक नवीन आता अत्याधुनिक फायर टेंडर आलेलं आहे. त्याच्यामध्ये परिपूर्ण सर्व अ, म्हणजे फायर फायटिंग करताना जे पण काय साहित्य लागणार आहे ते सर्व साहित्य ह्या गाडीमध्ये अत्याधुनिक पद्धतीने आहे आणि चांगले फंक्शन्स वगैरे अ, असणारे इक्विपमेंट्स वगैरे चांगले आहेत. ते आम्हाला जेणेकरून कॉलवर काम करण्यासाठी याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. एखादी डेड बॉडी कुठं काय काय असेल ते सगळं म्हणजे याच्यासाठी एकदम अत्याधुनिक आहे गाडी.